श्री क्षेत्र जत अत्यंत जागृत आणि नवसाला पावणारी श्री मायाक्का देवी श्री भाग्यवंती देवी देवस्थान जत.
नमस्कार, मी मेघा जगताप. BBM न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
राज्यातील युवा प्रशिक्षणार्थींचा बुधवारी सांगलीत महामेळावा. हरिभक्तपरायण तुकाराम बाबा महाराज यांची माहिती. विधानसभा निवडणुकीपूर्वी राज्यातील महायुती सरकारनं मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत लाखांहून जास्त लाभार्थी राज्यातील विविध कार्यालयात नेमले. 6 महिन्याचं प्रशिक्षण पूर्ण झाल्यानंतर प्रशिक्षणार्थी यांना कामावरून कमी केलं जातंय. राज्यातील सर्व प्रशिक्षणार्थींवर पुन्हा बेरोजगारीची कुऱ्हाड कोसळणार आहे. या युवा प्रशिक्षणार्थी यांना न्याय मिळावा यासाठी मुंबईमध्ये मोर्चा काढण्यात आलाय. याच मागणीसाठी व आंदोलनाची दिशा ठरवण्यासाठी सांगलीतील काँग्रेस भवनच्या मागील बाजूस असलेल्या आझाद व्यायाम मंडळ मैदानावर सकाळी 10 वाजता बुधवारी महामेळाव्याचं आयोजन करण्यात आल्याची माहिती चिकलगी भुयार मठाचे मठाधिपती श्री संत बागडेबाबा मानव मित्र संघटनेचे सर्वेसर्वा तुकाराम बाबा महाराज यांनी आयोजित पत्रकार परिषदेत दिली आहे. तुकाराम बाबा महाराज म्हणाले,
कार्य प्रशिक्षण अंतर्गत जे मुलं काम करतात त्या अनुषंगाने दिनांक 4/2/2025 रोजी मुंबई या ठिकाणी आझाद मैदानावरती भव्य दिव्य असा महामेळावा आणि मोर्चा आयोजित करण्यात आला होता. त्या मोर्चामध्ये 10 ते 15 हजार मुलं, युवा युवती त्या ठिकाणी उपस्थित झाल्या होत्या. पण त्या ठिकाणी त्या त्या खात्याचे जे मंत्री आहेत माननीय लोढासाहेब, त्यांनी समाधानकारक त्या ठिकाणी उत्तर किंवा समाधानकारक ते त्या अनुषंगाने चर्चा झाली नाही. त्याच विचारावरती पुन्हा एक वेळ आम्ही सांगली जिल्ह्या सांगली या ठिकाणी दिनांक 12/2/2025 रोजी आझाद व्यायाम मंडळ या ठिकाणी भव्य दिव्य असा राज्यव्यापी विचार विनिमय मेळावा आयोजित करतोय. सकाळी 11 वाजता तो मेळावा असणार आहे. त्यामध्ये विविध प्रश्नावरती येणाऱ्या काळामध्ये जे मुलं तब्बल 6 महिने झालं त्या युवा प्रशिक्षणांतर्गत काम करतात, त्या मुलांना आता ज्यांची मुदत ह्या महिन्यात 28 तारखेला संपते, काही मुलांची 18 तारखेला संपते, तर त्या मुलांना आता पत्र यायला लागलं की तुम्ही आता तुमचे कार्यकाळ संपलेला आहे, तुम्ही आता घरामध्ये जा, तुमचं काम संपलेलं आहे. म्हणजे एकंदरीत सरकारला या मुलांना जिवंत ठेवून मारण्याचा विचार दिसतोय. म्हणून आमची पुढची दिशा काय आहे, आम्ही काय करावं? जर 10,000 12,000 लोकसंख्येने जर मुंबई या ठिकाणी आझाद मैदानावरती जात असतील आणि त्या ठिकाणी कुठल्याही गोष्टीची एवन मी बघितलं तर त्या ठिकाणी फक्त आणि फक्त बाकी राजकारण आणि वेगळ्याच अनुषंगाने सगळं समीकरण दिसतं, पण ह्या माणसांच्यासाठी, ह्या मुलांच्यासाठी हे सरकार कुठं शांत दिसतंय. ह्या एकंदरीत मुलं 10-10 वर्ष, 5-5 वर्ष एका ठिकाणी काम करताना सोडून एक मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणाच्या अंतर्गत काम मिळालं म्हणून एक आनंद व्यक्त करून आपलं कुठेतरी लगीन होईल, आपलं प्रपंच सुखाचा होईल, आम्हाला कुठेतरी मुली देतील म्हणून मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणाच्या अंतर्गत ते मुलं 6 महिन्याला काम करतात आणि त्यांना पगार तरी किती आहे तर 6,000 पर्यंत पगार आहे, काही मुलांना 7,000 पगार आहे, काही मुलांना 8,000 पगार आहे, काही मुलांना 12,000 पगार, 10,000 पगार आहे, याच्यावर पगार देखील नाही. आणि अशा कठीण परिस्थितीमध्ये मुलांचं जीवन एवढं कठीण झालेलं आहे, तर या मुलांना न्याय मिळण्यासाठी माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, आपला मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांना माझी हात जोडून विनंती आहे की माणसाने माणसासाठी काहीतरी करणं गरजेचं आहे. जसं लाडक्या बहिणीने तुम्हाला मतदान केलं तसं लाडक्या बहिणीच्या मुलाने म्हणजे तुमच्या भाच्याने देखील तुम्हाला मतदान केलेलं आहे, ह्याची देखील जाण राखून आपण ह्या मुलांना आहे त्या ठिकाणी काम द्या, कारण हे मुलं भरपटत चाललेले आहेत. ह्या मुलांचं भवितव्य आपल्यावरती आहे. आपलं ह्या मुलांचं जर बघितलं आहे तो पगार राहू द्या, पण ह्या मुलांना मुदत वाढ द्या, नंतर काय होईल ते त्यांच्या आयुष्यामध्ये होईल, पण ह्या मुलांना कोणी देखील कोणाला देखील कामावर काढू नका. जर या मुलाला कामावर काढणार असाल तर त्याची दिशा कशी असेल, मी समाधानकारक आझाद मैदानावरती बघितलं, कुठल्याही पद्धतीचं प्रशासकाच्या माध्यमातून गांभीर्य हा प्रकार नाही. लोढा साहेबांनी म्हणजे तुम्हाला काय काय सांगायचं प्रत्येक वेळेस, तुम्ही जा इथून निघून, तुमचं काहीच होणार नाही. मग अशा पद्धतीचं उत्तर जर समजा एखाद्या प्रशासक अधिकाऱ्याकडून होत असेल तर आम्हाला जिवंत ठेवणे ही माणसं अंधारात मारण्याचा विचार दिसतोय. म्हणून पुढली दिशा कशी असावी, काय असावी, म्हणून पश्चिम महाराष्ट्राचं प्रमुख म्हणून मी दिनांक 12/2/2025 रोजी सांगली या ठिकाणी भव्य दिव्य असा राज्यव्यापी मेळावा आयोजित करतोय. त्या मेळाव्याला सगळ्या मोठ्या संख्येने उपस्थित राहणं गरजेचं आहे.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.